कत्तीकार माने कुटुंबाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांच्याकडून सांत्वन. भटक्या विमुक्त जातीसाठी पहिला लढा उभारून सर्वसामान्य गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी सत्तेच्या विरोधात सत्तेच्या बाजूने लढा देणारे आमचे आदर्श वंचित बहुजन शोषित दीनदलित कष्टकरी वर्गांना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष करणाऱ्या लढवय्या कार्यकर्ता ते भटक्या विमुक्त समाजाचा नेता म्हणून विलासजी माने साहेबांची ओळख आहे. माझी स्वतःची सामाजिक व राजकीय चळवळ निलंगा येथून उपरा याच निवासापासून विलास माने काका यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झाली आहे. अचानकपणे ते गेल्याने मनाला चटका लावून जाणारी ही घटना आहे. येणाऱ्या काळात सामाजिक, राजकीय, शासकीय, अशासकीय अडचण माने कुटुंबियांवर येऊ नये. जर दुर्दैवाने आलीच तर आम्ही निलंग्यात येऊन न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी मागे पुढे बघणार नसल्याचे स्पष्ट मत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांनी माने कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतल्यानंतर APN Maharashtra न्यूजशी बोलताना व्यक्त केले. पुढे सुषमाताई म्हणाल्या, निलंगा शहरात कत्ती आत्मकथन, वेदनेच्या पाऊलखुणा, गरिबीचं चिरंतर कोरोना, सत्य व व्यथा भटक्या विमुक्तांच्या विलास काकांनी मांडल्या आहेत. ते वेणुताई यशवंतराव चव्हाण प्राथमिक आश्रमशाळा व प्रतिभाताई पवार माध्यमिक आश्रमशाळेचे अध्यक्ष विलास बाबूराव मानेसाहेब यांचे काम पाहायचे. त्यांचे शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी सकाळी 6च्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र धक्क्याने दुःखद निधन झाले. ही दुःखद वार्ता समजताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांनी शनिवार दिनांक 19 एप्रिल रोजी सायंकाळी निलंगा येथील उपरा या निवासस्थानी कत्तीकार विलास माने यांच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. तत्पूर्वी दिवंगत विद्रोही साहित्यिक विलास माने यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पुष्प वाहून अभिवादन केले. याप्रसंगी माने कुटुंबातील दिवंगत विलास माने यांच्या पत्नी माजी नगरसेविका कलावती विलास माने, पुत्र विकास विलास माने, सून भाग्यश्री विकास माने, मुलगी आशाताई जाधव व उषाताई जाधव, जावई वैजनाथ जाधव व दशरथ जाधव, इवाई शिवाजी जाधव आदी उपस्थित होते. यावेळी सुषमाताई अंधारे यांच्यासोबत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष सोमवंशी, निलंगा मतदारसंघाचे ज्येष्ठ शिवसेना नेते तथा समाजसेवक लिंबण महाराज रेशमे, शहरप्रमुख सुनील नायकवडे, रजनीकांत कांबळे, रमेश कांबळे, शिवराज आष्टुरे, प्राध्यापक रोहित बनसोडे, प्राध्यापक श्रीशैल्य बिराजदार आदीजण उपस्थित होते.
2000पासून विलास काका आणि मी एकत्र चळवळीत काम करतोय. भटक्या विमुक्तांच्या चळवळीमध्ये काम करत असताना या संघटनेची प्रदेश सरचिटणीस करण्यासाठीचे माझे सूचक म्हणून विलास काका होते. त्यामुळे ज्यांच्यासोबत एवढा काळ घालवलेला आहे, हा एक चळवळीतला ऋणानुबंध आहे. एवढ्या कष्टातनं आणि अक्षरशः शून्यातनं जो माणूस उभा राहिला.
त्यांचं या पद्धतीनं आत्ताची जी एक्झिट आहे ती थोडीशी न पटणारी आहे, परंतु त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला हे दुःख पेलण्याचं बळ लाभो आणि चळवळ म्हणून आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. आज विलास काका जरी सोबत नसले तरी सगळे भटक्यामुक्त संघटनेतले सगळे जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी या कुटुंबासोबत कायम उभे असतील. निलंग्यात कुठलीही काहीही घटना घडली आणि ह्या कुटुंबाला अडचण येऊ नये, पण अशी कुठलीही अडचण आली तर इथे आम्ही अर्ध्या रात्री उपस्थित असू.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.